धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणालबाबा पाटील हजारो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये दाखल. धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणालबाबा पाटील यांनी आज मुंबईतील भाजप कार्यालयात हजारो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या सोहळ्यास भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री गिरीश महाजन, मंत्री जयकुमार रावल, मंत्री जयकुमार गोरे, खासदार स्मिताताई वाघ, आमदार अनुप अग्रवाल, आमदार मंगेश चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार राहुल कुल आणि आमदार रघुवेंद्र भदाणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नेत्यांनी स्वर्गवासी रोहिदास पाटील यांची जनसेवेची परंपरा कुणालबाबा पुढे नेतील असा विश्वास व्यक्त केला. पाटील यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला असून त्यांनी प्रदेश कार्याध्यक्षपदाची जबाबदारी यापुढे सांभाळली होती. त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ललित माळी व युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष हरीश माळी यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे धुळे ग्रामीणच्या राजकारणाला नवे वळण मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.